सिडकोने दोन हजार दहाच्या दशकात बेलापूर येथील सीबीडी परिसरात अर्बन हाट प्रकल्पाची स्थापना केली. स्थानिक कारागीर, छोटे व्यापारी आणि हस्तकलाकारांना व त्यांच्या उत्पादनांना थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश होता. याशिवाय सांस्कृतिक कार्यक्रम, खाद्यपदार्थांचे स्टॉल्स आणि स्थानिक कला संस्कृतीचे प्रदर्शन यांद्वारे नवी मुंबईच्या नागरिकांना मनोरंजन आणि खरेदीचा अनुभव देणे हा देखील या प्रकल्पाचा हेतू होता. सुरुवातीला या प्रकल्पाला चांगला प्रतिसाद मिळाला. सिडकोने येथे मेळावे, हस्तकला प्रदर्शने आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले. स्थानिक व्यापाऱ्यांना स्टॉल्स उपलब्ध करून देण्यात आले आणि काही काळ या ठिकाणी चैतन्य दिसून आले. सिडकोच्या वतीने येथे पे अँड पार्क यंत्रणा आणि इतर सुविधाही उभारण्यात आल्या होत्या. मात्र कालांतराने हा उत्साह ओसरला आणि हा प्रकल्प दुर्लक्षित झाला. सिडकोला अर्बन हाटच्या देखभालीसाठी आणि प्रचारासाठी पुरेसा निधी उपलब्ध झाला नाही. तर सिडकोच्या इतर मोठ्या प्रकल्पांवर, जसे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि मेट्रो प्रकल्प, अधिक लक्ष केंद्रित झाल्याने अर्बन हाटसारख्या छोट्या प्रकल्पांकडे सिडकोचे दुर्लक्ष झाले. यामुळे प्रकल्पाची आर्थिक पत कमी झाली आणि तो टिकवणे कठीण झाले. बेलापूर येथील सिडको निर्मित अर्बन हाट हा प्रकल्प स्थानिक व्यापार आणि संस्कृतीला चालना देण्याच्या उद्देशाने सुरू झाला होता. मात्र अपुरे नियोजन, देखभाल आणि प्रचार यामुळे हा प्रकल्प पूर्णपणे फसला आहे. यामुळे स्थानिक महिला मंडळ, बचत गट आणि व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले असून सांस्कृतिक आणि सामाजिक संधीही हिरावल्या गेल्या आहेत. त्यामुळे सिडकोने या प्रकल्पाला पुन्हा जिवंत करण्यासाठी ठोस पावले उचलली तर हा प्रकल्प पुन्हा एकदा बेलापूर आणि नवी मुंबईचा गौरव बनू शकतो. अन्यथा हा प्रकल्प केवळ सिडकोच्या अपयशी प्रकल्पांच्या यादीतील आणखी एक उदाहरण ठरेल. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, बेलापूर विधानसभा, नवी मुंबई.